पहिल्यांदा टाकायचे नाही, आपल्या आपल्या माती घ्या.
आबा अटकडे,
एकेरी पट
आबा आखाडे हा ऋतिक ऋतिक हा
वरती खांद्यावरती पट घेण्याचा प्रयत्न आणि परत कब्जा घेतलेला आहे.
निळीपट्टी
दोन गुणाची नोंद. परत कुस्ती झोनच्या बाहेर.
सत्तर किलो.
परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ.
सुशांत देशमुख सोलापूर लालपट्टी, सौरभ पाटील कोल्हापूर निळीपट्टी, अभिषेक देशमुख कोल्हापूर लालपट्टी, शुभम सावंत सोलापूर निळीपट्टी, प्रतीक आवारे पुणे जिल्हा लालपट्टी, निखिल कदम पुणे जिल्हा निळीपट्टी, निलेश मोहिते अहमदनगर लालपट्टी, निलेश शिरगुडे कोल्हापूर निळीपट्टी.
रेडला वॉर्निंग देण्यात आलेली आहे, कुस्ती करा. वॉर्निंग देणं याचा अर्थ आपण कुस्ती करायला टाळतो, आपल्याला कुस्ती करा पैलवान. आक्रमक म्हणजे हो, चुकीच्या पद्धतीचं डाव करू नका पैलवान. Thirty second activity period. शाबास, सुंदर पट काढण्याचा प्रयत्न, परंतु तिथंच फायदा घेऊन परत खडाखडी कुस्तीला प्रारंभ. डोळ्याचं परत झोला देण्याचा प्रयत्न, परत टिपी. पॅसिव्हिटीचा पॉइंट मिळालेला आहे ब्लूला. तीस सेकंद पूर्ण झाल्यानंतर दिला जातो ज्याला पॅसिव्हिटी मिळाली त्याच्या विरुद्ध बाजूला. परत ठिपी.
दोन पाच बरोबर आहे. लाल दोन निळा पाच.
झिरो सहा असा स्कोर आहे. मॅट नंबर माती विभाग नंबर दोन वरती. आणि वेळ संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी धारण केलेला पैलवान अक्षय ढेरे कोल्हापूर सेमीफायनल मध्ये प्रवेश. अतुल चेसर कोल्हापूर तांबडी पट्टी आणि ओंकार निगडे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये. पट्ट्या सोडून द्यायच्या आहेत पैलवान, नोंद घ्या. सर्व पैलवानांना सूचना, दोन्ही आखाड्यावर जाते वेळेस पट्ट्या सोडून द्या. यानंतर होणारी कुस्ती आहे सोमेश्वर गोरड सोलापूर रेड, रमेश इंगवले कोल्हापूर ब्लू. कुस्ती करायची पैलवान, सूचना देत आहेत रेफरी. कब्जा घेतलेला अतुल चेसरला दोन गुणाची नोंद. परत खडाखडीनं कुस्तीला प्रारंभ.
दोन नऊ. लाल दोन निळा नऊ.
हाताला द्या सेकंड. चुकीच्या पद्धतीचा डाव करू नका पैलवान.
परत एक काढलेला अतुल चेचरला आणि कंट्रोल केलेल्या दोन गुणाची नोंद केलेली आहे. शाबास आहे, सुंदर परत भारंदाज आणि परत भारंदाज आणि परत भारंदाज. तांत्रिक गुणाच्या आधारे आखाडा नंबर दोन सत्तावन्न किलो संपलेल्या कुस्तीमध्ये चलो प्रधान आहे आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अतुल चेचर कोल्हापूर पहलवान विजयी. सोमेश्वर गोरुड सोलापूर रेड कॉस्ट्यूम तांबडी पट्टी आणि रमेश शिंगवले निळी पट्टी. सत्तावन्न किलो नंतर एकसष्ट किलो पर्यंत पासष्ट किलो
तांत्रिक
कोकाटे पुणे रेड कॉस्ट्यूम तांबडी पट्टी आणि अभिषेक हिंगे पुणे जिल्हा निळी पट्टी.
अजय कापडे,
निखिल पवार लातूर तांबड्या पट्टीमध्ये, आशुतोष चव्हाण पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये,
अजय कापडे कोल्हापूर विजयी.
आविष्कार गावडे सोलापूर तांबड्या पट्टीमध्ये.
आबा अटकळे.